नमस्कार, आपलं धुळे न्यूज आपले हार्दिक स्वागत करीत आहे. नमस्कार. आज दिनांक 22/10/17च्या ठळक घडामोडी. धुळे विभागीय आंतरमहाविद्यालयातील पुरुष व महिला व्हॉलीबॉल क्रीडा स्पर्धा आज दिनांक 22/10/17 रोजी जवाहर स्टेडियम येथे झालीत. धुळे चेस असोसिएशन धुळेतर्फे SSVPS engineering कॉलेजमध्ये फास्ट स्टेप 11 वर्षांच्या मुले व मुलीची आज दिनांक 22/10/17ची धुळे जिल्हा अजिंक्यपद स्पर्धा 2017च्या घेण्यात आल्या. बातमी नंबर 1. श्रीमती नर्मदाबाई नागो चौधरी कला व वाणिज्य व विज्ञान महाविद्यालयातर्फे कुसुंबातर्फे आयोजित धुळे विभागीय आंतर महाविद्यालयातील पुरुष व महिला व्हॉलीबॉल क्रीडा स्पर्धा सोशल कला व असोसिएशन कुसुंबा उद्घाटक डॉक्टर अनिल महादू चौधरी यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय डॉक्टर NT Thorat, संचालक मंडळ माननीय डॉक्टर दत्ता परदेशी, माननीय प्राध्यापक कासर सर, माननीय सुनील पवार व सुरेंद्र परदेशी, श्री राजेंद्र चव्हाण, सौ सुजाता गोलाने क्रीडा अधिकारी असे सर्व उपस्थित होते. या स्पर्धेत एकूण 11 महाविद्यालयांनी भाग घेतला होता. बातमी
होणाऱ्या व्हॉलीबॉल स्पर्धेला आमच्या संस्थेअंतर्गत श्रीमती नर्मदाबाई नागो चौधरी कला वाणिज्य विज्ञान महाविद्यालय कुसुंबा जे आम्हाला स्थान मिळालं, हे सगळ्यांच्या प्रेरणेने, सगळ्यांच्या सहकार्याने स्थान मिळालं. आणि या पद्धतीने प्रत्येक ग्रामीण भागातले जे महाविद्यालय असतात त्या ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांना एक चांगल्या प्रकारे संधी मिळते आणि त्यांची जी विश असते, इच्छा असते, ते आपण पुढे पुढे खेळत जाऊन आपल्याला योग्य असं प्रमाणपत्र मिळावं, योग्य आपल्याला संधी मिळावी आणि ती या माध्यमाने या ठिकाणी पूर्ण होईल आणि अशी संधी प्रत्येक महाविद्यालयाला मिळत राहो अशी मी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द.
वाणिज्य विज्ञान महाविद्यालयावर या स्पर्धा भरवण्याची जबाबदारी धुळे विभाग क्रीडा समितीने टाकलेली आहे आणि अतिशय सुंदर असं ग्राउंड या ठिकाणी मेंटेन केलेलं आहे. ऑर्गनायझिंग समितीचे जे सचिव आहेत कुणाल चव्हाण सर, उत्कृष्ट व्हॉलीबॉल प्लेअर आहेत आणि अतिशय चांगल्या पद्धतीने या स्पर्धा झाल्या पाहिजेत. आंतर महाविद्यालयीन स्पर्धेत सगळ्या खेळाडूंना आनंद लुटता आला पाहिजे. अतिशय सुंदर अशा स्पर्धांचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे. बापूसाहेब, मी धुळे विभाग क्रीडा समितीच्या वतीने आपल्या संस्थेचं आणि आपल्या महाविद्यालयाचं आणि थोरात सरांचं या ठिकाणी मी आभार व्यक्त करतो आणि बापूसाहेब आपल्या सगळ्यांच्या वतीने विनंती करतो की धुळे विभाग आंतर महाविद्यालयीन व्हॉलीबॉल पुरुष व महिला स्पर्धेचं उद्घाटन झालं असं जाहीर करावं आणि शुभेच्छापर खेळाडूंना मार्गदर्शन करावं अशी मी आपल्याला विनंती करतो.
नंबर 2. धुळे चेस असोसिएशन धुळेतर्फे आज दिनांक 22/10/17 रोजी सकाळी 10 वाजता SSVPS college engineering या कॉलेज या ठिकाणी पहिली ते 11 वर्षापर्यंत मुले व मुली यांची धुळे जिल्हा अजिंक्यपद स्पर्धा 2017च्या घेण्यात आल्या. राज्यात धुळे जिल्ह्याचे प्रतिनिधित्व करणार आहे. सर्व मुले व मुलीमध्ये 4 जणांना सिलेक्ट करणार आहेत. राज्यस्तरीय स्पर्धा वसई येथे होणार आहे आणि अंडर स्पर्धा चायना येथे होणार आहे. आजच्या या चेस स्पर्धेत 24 जणांनी भाग घेतलेला आहे. या स्पर्धेसाठी प्राध्यापक योगेश खंदळे, प्राध्यापक गौरव पाटील, प्राध्यापक कुणाल पाटील, प्राध्यापक जितेंद्र व्यास या स्पर्धेसाठी मेहनत राजरत्न थोरात यांनी घेतली.
मंडळ सदर स्पर्धा ही अंडर 11 आणि ॲमेचर स्पर्धा असून धुळे जिल्हा सिलेक्शन स्पर्धा आहे. या स्पर्धेत सिलेक्ट झालेले विद्यार्थी प्लेयर्स आपल्या या स्पर्धेत सिलेक्ट झालेले प्लेयर्स राज्यस्तरीय स्पर्धेमध्ये धुळे जिल्ह्याचं प्रतिनिधित्व करणार आहे. आणि सदर स्पर्धेतून अंडर 11मधनं चार प्लेयर सिलेक्ट करणार आहेत आणि ॲमेच्युअरमधनं दोन प्लेयर सिलेक्ट करणार आहेत. ॲमेच्युअरची स्पर्धा, राज्यस्तरीय स्पर्धा ही वसई येथे होणार आहे आणि अंडर 11ची स्पर्धा ही जालना येथे होणार आहे. आणि या स्पर्धेत आंतरराष्ट्रीय मानांकित खेळाडूंचा पण सहभाग आहे.
आता सध्या किती विद्यार्थी आहेत?
आता सध्या 24 विद्यार्थ्यांनी भाग घेतलेला आहे. एकूण 24 विद्यार्थ्यांनी भाग घेतला स्पर्धेमध्ये.
आज काय प्रॅक्टिस परीक्षा काय?
ही निवड चाचणी आहे, धुळे जिल्ह्याची निवड चाचणी आहे.